नमस्कार मैत्रिणींनो, Manju creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी दरवाजामध्ये आपण रांगोळी काढतो आणि सर्व कलर नंतर गोळा करताना ती मिक्स होतात. तर या मिक्स कलरपासून आपण रांगोळीचे कलर कसे बनवायचे हे मी तुम्हाला आता आज दाखवत आहे. आता ही मी दरवाजात काढलेली रांगोळी सर्व गोळा करून घेतलेली आहे आणि आता ह्याच्यापासून कलर आपण रांगोळीचे कलर कसे बनवायचे हे तुम्हाला दाखवत आहे. आता मुलांकडं हे वॉटर कलर असतात. आता कधी कधी मुलांचे वॉटर कलर हे वाळून जातात, मग आपण ते फेकून देतो. तर ते फेकून न देता त्यामध्ये पाणी टाकून आपण या वॉटर कलरपासून आपले रांगोळीचे कलर बनवू शकतो, त्याचा आपण यूज करू शकतो. आता यामध्ये काही काही कलर हे वाळून गेलेले आहेत, तर मग हे फेकून न देता आपण त्याचा यूज करू शकतो. तर काही काही चांगले आहेत आणि काही काही पूर्ण वाळून गेलेले आहे. तर मी तुम्हाला आता यापासून रांगोळीचे कलर कसे बनवायचे हे दाखवत आहे. आणि आता मी ही दरवाजामध्ये गोळा करून ठेवलेली रांगोळी घेतलेली आहे. आता हे सर्व कलर आपण मिक्स केल्यानंतर ही रांगोळी एवढी आपली वाया जाते. तर ते वाया न घालवता आपण ती व्यवस्थित अशी एक सेपरेट छोटी सुपली करायची आणि त्यांनी ही रांगोळी गोळा करून ठेवायची. तर बघा मैत्रिणींनो, आता ही मी दोन कलर मी तुम्हाला या रांगोळीपासून करून दाखवते. आता यामध्ये मी ग्रीन कलर घेतलेला आहे. आता यामधला थोडासा कलर आपण त्यामध्ये टाकायचा आहे, रांगोळीमध्ये टाकून घेऊया. तर बघा आपल्याला जास्त कलरसुद्धा लागत नाही आणि आपले रांगोळीचे कलर वेगवेगळे कलर आपण तयार करू शकतो. आणि आता या यामध्ये मी ग्रीन टाकून घेतला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर बघा आता आणि दुसरा कलर आपण आता आणि आता दुसरा कलर मी जांभळा कलर घेतलेला आहे. एक पोपटी आणि दुसरा जांभळा कलर, डार्क पर्पल कलर घेतलेला आहे आणि ग्रीन कलर घेतलेला आहे. तर बघा आता हा डार्क कलर असल्यामुळं आपल्याला याची थोडासाच घ्यावा लागतो. आणि आता यामध्ये पाणी टाकायचं आणि यामध्ये मी जसं मिक्स करू आपण तर त्याप्रमाणे आपण त्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकून आपण हे व्यवस्थित आता हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता या रांगोळीमध्ये कलर टाकला आणि पाणी टाकून आपण ते मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर बघा आता हा कलर आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता त्याचप्रमाणे आपल्याला ग्रीन कलरसुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी टाकल्याने रांगोळी बिलकुल वाया जात नाही. आपल्याला आता हे दोन्ही कलर आता मिक्स करून घेऊया. बघा आता आपला पर्पल कलर मिक्स झालेला आहे. आता आपण ग्रीन मिक्स करून घेऊया. आता यामध्ये सुद्धा आपण तो कलर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये सुद्धा पाणी टाकून घेऊया.
तर जेवढं पाणी लागतं तेवढं टाकून आपण व्यवस्थित तो कलर मिक्स करून घ्यायचा त्या रांगोळीमध्ये. आणि आपल्याकडे जेवढे कलर आहेत तेवढे कलर आपण या रांगोळीचे बनवू शकतो. त्यामुळे आपली रांगोळी वाया पण जात नाही आणि आपल्याला कलरसुद्धा मिळतात. आपल्याला जो कलर लागतो तो आपण घरच्या घरी कलर मिक्स करून करू शकतो. तर बघा आता या ठिकाणी मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला टेरेसवर उन्हामध्ये वाळवायचं आहे. पूर्ण दिवस हे उन्हामध्ये आपल्याला वाळून घ्यायचं आहे, कडक उन्हामध्ये. आता हे उन्हामध्ये वाळवायचं आहे आणि हे पटकन सुकली जाते रांगोळी. रांगोळी ही आपण एका पेपर पेपरच्या कागदावर पसरून ठेवली तरी चालते, नाही ठेवलं असं जरी ठेवलं तरी ही रांगोळी पटकन वाळ सुकून जाते आणि सुकल्यानंतर त्याचा कलर डार्क होत जातो, कारण ती ओली असल्यामुळं आता कलर त्याचा दिसत नाही व्यवस्थित. आता हे दोन्ही कलर आपण उन्हामध्ये पूर्ण दिवस सुकून घेऊया. आता बघा मैत्रिणींनो, आता हे आपले दोन्ही क रांगोळीचे कलर आता रेडी झालेले आहेत. आता ते उन्हात शिक सुकवायला ठेवले. आता बघा मैत्रिणींनो, आता हे उन्हात सुकून चाळणीने आपण चाळून घ्यायचे आहेत. आता हे मी पूर्ण दिवस उन्हात शिक सुकवले आहेत. मी ते आदल्या दिवशी बनवून ठेवलेले होते आणि ते आता चाळणीने व्यवस्थित चाळून घेतलेले आहेत आणि आपले हे कलर आता रेडीमेड कलर आणल्यासारखे हे कलर आपले तयार झालेले आहेत. तर बघा मैत्रिणींनो, वा वेस्ट रांगोळीपासून आपण असे सुंदर कलर बनवू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला.